नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं मंदिर. तर चला बघूया. तर इथून मी तुम्हाला सांगते इथे मी काय काय ठेवलेलं आहे. इथे एक ही पट्टी आहे ज्यावर आपण नैवेद्य वगैरे ताट ताट वगैरे ठेवू शकतो देवाला नैवेद्य दाखवायला. तर हे मंदिर आहे ज्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते, आमच्या घरातलं मंदिर. आणि ह्याचा व्हिडिओ मी आज स्पेशली नरसिंह जयंतीच्या दिवशी टाकला आहे, कारण मला खूप अशी इच्छा होती की एखादा एखाद्या स्पेशल दिवशी मी हे टाकावं. तर तर मी तुम्हाला ऑर्गनायझेशन दाखवते माझ्या मंदिराचं की मी कशा प्रकारे हे मंदिर मध्ये सगळ्या गोष्टी ऑर्गनाईज केल्या आहे. तर तुम्ही बघू शकता इथे छोटंसं एक ड्रॉवर दिसतं इथे खाली, ह्याच्या ह्याच्या खाली जे आपण ताटासाठी पट्टी बघितलेली होती तर त्या ड्रॉवरमध्ये मी ह्या प्रकारे अशा वस्तू ठेवलेल्या आहेत. तर इथे मागं हा एक एक तुपाचं पॅकेट आहे जे मी एक कायमस्वरूपी तिथे ठेवते, म्हणजे देवाला वेगळं, म्हणजे लेडीजच्या ज्या प्रॉब्लेम्स असतात त्यांना पाळीच्या वेळेस देवाला शिवायचं नसतं, त्यावेळेस वेगळं घरातलं किचनमधलं न वापरता मी एक स्पेशली पॅकेट ठेवते. तर एका डब्यात मी देवाचे कपडे आणि ह्यामध्ये असं अष्टगंध, परत अत्तर, हे आपण सुतगुंडी जे वापरतो आपल्या वटपौर्णिमेच्या वेळेस वगैरे ते राहतात, तर ते मी सांभाळून ठेवले, ते लागतात कधी ना कधी. त्यानंतर ही धूपदाणी आहे, प्लस हा दिवा आहे जो मी रोज संध्याकाळी तुळशी जवळ लावते. तर संध्याकाळी लावल्यावर दुसऱ्या दिवशी मी म्हणजे सकाळी काढून ठेवते, कारण दिवसभर आमच्या इथे खूप वारं चालतं, त्यामुळे तो दिवा काही दिवसभर राहत नाही. आणि संध्याकाळच्या वेळेस फक्त मी त्यावर काचेची एक झाकणी ठेवून तिथं ठेवते, म्हणजे रात्रभर म्हणजे संध्याकाळच्या वेळेस ते छान तिथे वाटतं. सकाळी झाडताना, गॅलरी झाडताना वगैरे मी तिथं काढून घेते. आणि त्यामागे एक डब्बी आहे, त्यामध्ये मी कापूर वगैरे ठेवलेला आहे. आणि इथे एक काडीची पेटी रोजच्या आपल्या दिवा लावणे वगैरेसाठी ठेवले. इथे बघा मी कापूर तुम्हाला दाखवते. आणि तिथे मागे तो जो सुगंधित कापूर असतो, जो तुम्हाला ते डिफ्युजर माहिती असेल तर त्या डिफ्युजरचा कापूर आहे तो देवासाठी स्पेशली ठेवलेला आहे, तिथे तो आहे. तर त्यावर मी तो जसं स्पेशल ओकेजन असेल तर त्या दिवशी ते सगळं तिथे लावते. त्यानंतर आपण येऊया खालच्या ड्रॉवरमध्ये. तर ही पट्टी मी तुम्हाला आत्ताच दाखवलेली की ह्यावर नैवेद्याचं ताट वगैरे आपण व्यवस्थित ठेवू शकतो. जेव्हा गणपती असतं, गौरी असतात, तेव्हा खूपच म्हणजे आपले पदार्थ असतात, मोठे ताटं असतात, त्यावर भरपूर जेवणाचे पदार्थ असतात, त्यामुळे ताट मोठं असतं, तर त्यामुळे ते पट्टीसुद्धा खूप मोठी आहे. त्यानंतर दाखवते तुम्हाला मी जो सगळ्यात खालचा मी हा जो खालचा ड्रॉवर आहे हा कस्टमाइज केला आहे घराच्या इंटिरियरमध्ये. तर अप्रतिम आहे, म्हणजे अप्रतिम म्हणणं म्हणजे म्हणजे त्यामध्ये सगळ्या गोष्टी मावतात. आणि स्टार्टिंगमध्ये मी तुम्हाला तिथे दाखवते, इथे सगळे देवाचे आपले पुस्तकं, वैभवलक्ष्मीचं, चातुर्मासाचं पुस्तक, सगळे पुस्तकं इथे आहेत. त्यानंतर इथे ही रांगोळी ठेवली आहे रोजच्या रांगोळीसाठी. आणि हा रोजचा तांब्या, म्हणजे जे आपण आंघोळ घालताना, देवाला आंघोळ घालताना तांब पाणी वापरतो, तर ह्या तांब्यानुसार वापरतो. मागे तुम्हाला अजून दोन तांबे दिसत आहेत, पण ते तांबे वापरण्यात येत नाही, ते त्यामध्ये वस्तू ठेवलेल्या आहेत. इथे मागे तुम्हाला मी दाखवते तिथे ते हळदी कुंकू बुक्काचे जे एक्स्ट्रा पॅकेट्स आहेत, जे आपल्याला देवाच्यासाठी रोज हळदी कुंकू बुक्का आपल्या पंचबाळामध्ये लागतं, त्याच्यासाठी ते एक्स्ट्रावाले पॅकेट आहेत ते मी ह्या कपामध्ये ठेवून दिलेत, कारण ते कप वापरण्यातलं नव्हतं म्हणून म्हटलं चला त्याच्यात काहीतरी ठेवूयात. इथे सगळ्या वाती ठेवल्यात. हे हे ॲक्च्युली एक फ्रीजचा डब्बा होता जो आपल्या फ्रीजबरोबर येतं. तर माझ्या जुन्या फ्रीजचा हा एक पॅकेट आहे, एक असं बॉक्स आहे ज्यामध्ये आपण भाजी बिजी ठेवू शकतो. तर ते फ्रीज आता नाही आहे, तर त्याचं फक्त एवढं एक कवर राहिलं होतं. तर म्हटलं चला ह्या बास्केटला काहीतरी वापर करू म्हणून त्यात वाती ठेवल्या. हे तुम्हाला माहिती असेल, हे सिंदूरदाणी आहे, ह्यामध्ये सिंदूर वगैरे ठेवतो आपण आपल्या हळदी कुंकू वगैरे ठेवण्यासाठी. हे गिफ्ट आलेले होते. हे एक्स्ट्राची उदबत्तीचं स्टँड वगैरे आहे, म्हणजे एक्स्ट्राच्या ज्या वस्तू आहेत त्या तिथे बारीक बारीक मागे ठेवून दिलेल्या आहेत, तर काही एवढ्या रोजच्याला लागत नाही. आणि ही एक अगेन एक छोटीशी आपण काय म्हणतो ह्याला, देवाला पाणी ठेवायला एक लोटा आहे छोटासा. ऑलरेडी देवघरात एक छोटा आहे, त्यामुळे हा खाली ठेवून दिलेला आहे. त्यानंतर आता हे जे वातीचं आहे मी इथे परत ठेवून देते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते की काय, म्हणजे जसं लागेल तसं मी वात लागेल तशी घेते आणि परत मग घेऊन देते. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मागचे जे दोन तांबे आहेत त्यामध्ये अगदी म्हणजे जे कधी लागणार असतीलच, म्हणजे अगदी म्हणजे आपण जसं ओकेजनली म्हणतो सणसूद काही असेल तेव्हा आपल्याला विड्याचं पान ठेवावं लागतं, तेव्हा आपल्याला म्हणजे प्रॉपर सगळ्या गोष्टी कुंकू वगैरे अगदी काय म्हणतात त्याला हे खारी खोबरं सगळे ते पाचही वस्तू ठेवावे लागतात. तर त्या एक्स्ट्राच्या वस्तू एक्स्ट्राच्या वस्तू ज्या आहेत त्या सुपारी हे असं सगळं मी त्यात ठेवून दिलेलं आहे. आणि ते लागेल तेव्हा मला डब्बा काय सापडला नाही, म्हटलं तर हे तांबे असे ठेवलेत तर मग ह्याच्यामध्ये ठेवून दिले. त्यानंतर हे जे गहू आहेत हे जे मी वैभवलक्ष्मीची वगैरे पूजा करते किंवा कुठलीही पूजा करते तर ते जे अन्नधान्यातले आपण जे देवाला वापरतो ते गहू आपण वापरून घेऊ शकतो. पण हे जरा कुंकू मिक्स वगैरे झालेले होते म्हणून ते हळू थोडे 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 करून चिमण्यांना टाकायचे म्हणून मग ते तसे ठेवलेले आहेत. त्यानंतर हे अष्टगंधाचं अष्टगंधाची पुडी आहे रोजच्या ह्याला, तर वरती काढून ठेवलेले डबीवर तुम्हाला वरच्या ड्रॉवरमध्ये दाखवलं होतं, तर ही एक्स्ट्राची पुडी आहे त्यामुळे तिथे ठेवून दिली आहे. हे ते सुपारी आणि सगळे बदामाचं फुल पॅक आहे. आमचं वास्तुशांतीचे पूजन झालं तेव्हा भरपूर सामान आलेलं, त्यामुळे हे खूप जास्त तुम्हाला दिसत असेल. अगेन हे वातीचं पण एक्स्ट्रा पॅकेट आहे. हे तेव्हा आत्ताच आमचं रिसेंटली झालेलं, त्यामुळे खूप जास्ती वस्तू आहेत, तर त्या मी व्यवस्थित ठेवल्या आहेत. आणि जे कसं राहतं बरेच दिवस जातात ह्या गोष्टी. खाली तुम्हाला ते हे दिसत आहे, त्याला काय म्हणजे व्यासपीठ म्हणतात त्याला, व्यासपीठ आहे ज्यावर आपण पारायण वगैरे करताना आपण आपली पोथी वगैरे ठेवतो ते. आणि हे आहे वस्त्र देवाचे. देवाचे वस्त्र म्हणजे आपण जेव्हा देव मांडतो तेव्हा देवाच्या खाली जे वस्त्र ठेवावं लागतं, हे ते वेल्वेटचे वस्त्र हे जनरली तुळशीबागेत मंडईत वगैरे मिळून जातात आरामात मस्त. आणि ब्लाऊज पीस वगैरे ठेवण्यापेक्षा मला हे वस्त्र आवडतात. आणि आमच्या इथे स्त्री ही पूजा करत नाही, आमच्या इथे पुरुषच पूजा करतात, कारण आमच्या इथे नरसिंह देव आहे, त्यामुळे ते आधीपासनं ते खूप छान वाटतं त्यांना, त्यामुळे ते आधीपासून असेच वस्त्र वापरतात. प्लस आता तुम्हाला दाखवते मी हे जे धूप आहे, धूपचे एक्स्ट्राचे दोन तीन पॅकेट, परत हे उदबत्तीचे दोन तीन पॅकेट. तुम्ही पुण्यात राहत असाल तर तुम्हाला हे एम एच बारा उदबत्तीचं माहितीच असेल, एकदम फेमस उदबत्ती आहे. तर ही साफरॉनची पण उदबत्ती त्यांचीच आहे. ही रास्तापेठेतल्या लक्ष्मी सुगंधालयमध्ये मिळते, तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही जाऊन घेऊ शकता. चला थोडंसं प्रमोशनही झालं, तर तुम्ही जाऊन घेऊ शकता. आता हे सगळ्या गोष्टी आपण जेव्हा घ्या घालतो काढतो तर तेव्हा काही सांडू नये म्हणून मी खाली एक जस्ट गिफ्ट रॅप टाकला आहे. जेव्हा वास्तुशांती झाली तेव्हा भरपूर गिफ्ट आलेले, त्यातला एक गिफ्ट पेपर तिथे टाकून दिला आहे. तर म्हणजे काही सांडलं तर आपण ते चेंज करू शकतो. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की बऱ्याचशा गोष्टी आहे. अजून ही डब्बी जी आहे, ही डब्बी जी दिसते तुम्हाला, हे माझ्या बाळाच्या, ते आपण म्हणतो ना बाळगुटीचं सगळं सामान होतं, बघा तुम्हाला दिसत असेल, बाळगुटीचं सामान होतं, त्यामध्ये परत सुपारी वगैरे सगळ्या ज्या गोष्टी होत्या वेगळ्या वेगळ्या करून ठेवलेल्या आहेत. थोड्या थोड्याशा रोजच्या लागणाऱ्या, रोज काही न लागणाऱ्या म्हणून ते तिथे ठेवल्या आहेत. त्यानंतर काडीच्या पेट्या बघा कशा मांडून ठेवलेल्या आहे. त्यानंतर इथे ही तेलाची लोटी आहे, रोजचं तेल देवाला दे दिवा लावण्यासाठी. आणि ह्या बाजूला तुम्ही बघाल तर हा तुपाचा डबा आहे. रोजचं मला रोजचा दु देवाला दिवा आणि तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवा लावायला खूप आवडतं. असं मस्तपैकी छान, एकच दिवा नाही, मला असे दोन तीन दिवे लावले, असं मस्त छान प्रसन्न देवारा छान दिसला की मस्त वाटतं जरा. त्यामुळे हे आहे. तर तुपाच्या वाती भिजवून ठेवलेल्या आहे तिथे. इथे रांगोळी आहे की आपलं सकाळी रांगोळी मस्त देवाची पूजा करताना रांगोळी काढली की मस्त छान वाटतं. तर ह्या अशा प्रकारे सगळं मी इथे हातासरशी येईल तसं सगळं मांडून ठेवलेलं आहे. तर नेहमीच्या लागणाऱ्या वस्तू ह्या पुढे आणि नॉर्मली लागणाऱ्या वस्तू ह्या मागं. तर आता आपण वरती बघूया कसं काय ठेवलं आहे. तर इथे आमचं देवाचं तामण आहे मागे आणि ही जी सुपली असते आपण देवाचं ज्या उदबत्ती वगैरे साफ करण्यासाठी ते इथे ठेवलं आहे. ते छोटं छोटंसं झाडू आहे तो तर आपल्या देवाच्यासाठीच आहे, तर तो तिथे ठेवलेला आहे. प्लस तिथे कसं आहे तुम्हाला तिथल्या तिथे सगळ्या गोष्टी घेता येतात. हे देवाचं तामण आहे, जे रोजच्या देवाला आंघोळ वगैरे घालायचे ते सगळं तिथे घालू शकतो आपण. तर ते तिथनं काढायचं, घालायचं आणि ठेवून द्यायचं. आता बघूया देव, हे बघा हे असे सगळे देव मांडलेले आहेत. तर इथे मधी तुम्हाला दिसत असेल ती आहे तुपाचा दिवा आणि इथे आहे समई. तर मला समई लावायला आवडतं, त्यामुळे मी जनरली समई लावून ठेवते, मला मस्त वाटतं, छान वाटतं. त्यामुळे इथे बघू शकता एक साखरीचं, एक पाण्याचं ऑलरेडी इथे भांडं आहे देवाला. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे सगळे पूर्ण देव आहे, इथे दिवा आहे, त्यावर त्यावर मी धूप लावते, ही घंटी आहे आणि इथे हे आपलं पंचीपाळं, हळदी कुंकू, साखर, तांदूळ सगळं ठेवण्यासाठी. आणि त्यानंतर ह्या बाजूला उदबत्तीचं घर, मध्ये परत तुपाचा दिवा आणि हे असे सगळे धू धूपदाणी वगैरे आपलं देव लावण्यासाठी ह्या ह्यात गंध घालून देवाला गंध लावतो आणि नंतर झालं की ह्याला धुवून मी परत ठेवून देते, म्हणजे ती ताटली कुठे जात नाही, तर मग त्यावर राहतं ते. तर अशा प्रकारे देवांना व्यवस्थित तिथे मांडलेलं आहे. मस्त छान दिसतंय, एकदम सुंदर देवारा दिसतोय. वरती आपल्या स्वामी आजोबांचा फोटो आहे. परत त्यानंतर वरती दा देवघराला तोरण आहे, ही माळ आहे, तुम्हाला ही माळही माहिती असेल, आपल्या तुळजापूर देवीची माळ आहे. तर ह्या प्रकारे आपला आहे हा पूर्ण देवारा. तर कसा वाटला तुम्हाला आमचा देवारा हे नक्कीच सांगा. अशा प्रकारे मी माझ्या ह्या मंदिराचं ऑर्गनायझेशन करते. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा किंवा तुमच्या काही गोष्टी असतील ते मला कमेंटमध्ये विचारूही शकता. आता इथे बघू शकता मी छोटेसे लटकन लावलेत साईडला, असे छान दिसावे म्हणून. हे ॲक्च्युली नॉर्मल असे देवाच्या ह्याच्यात लटकन दिसले होते तर ते आम्ही घेतले आणि लावले, तर मस्त वाटतं हे. तर नक्कीच सांगा मला तुम्ही कसा वाटला माझा हा व्हिडिओ आणि आवडला असेल तर तुम्ही मला कळवू शकता की कसा वाटला आणि अजून तुम्हाला कशाचे व्हिडिओ बघायचे असतील तेही तुम्ही मला सांगू शकता. तर हे तुम्हाला मी अजून दाखवते आहे. तोरण वरती सूर्य लावला होता, तर असं सूर्याचं एक पितळाचं एक छान मिळालं होतं तर ते तिथे लावलं. तर काय वाटतंय तुम्हाला, छान वाटतंय का? तर अशा प्रकारे सगळं मी ठेवलं आहे बघा. इथे रांगोळी काढली आहे, रांगोळी काढल्याने किती मस्त प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. तर मस्त वाटतं. तर रोज सकाळी ही पूजा वगैरे आणि ही पूजा मी कशी करते ह्याच्यावरही व्हिडिओ बघायचा असेल तर तेही तुम्ही मला खाली तुमच्या प्रतिसाद नक्की द्या आणि सांगा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल, आमचं देवघर आवडलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मराठी चॅनलला प्रतिसाद द्या चांगला, सगळ्या लोकांशी शेअर करा आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तेच की सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनवर क्लिक करायचं विसरू नका. आणि ह्या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मध्ये अजिबात बाहेर जाऊ नका, घरीच राहा आणि सुरक्षित राहा. तोपर्यंत बघत राहा आमचे हे videos. Stay home, stay safe and thanks for watching. Bye.